इथं मधाचं गाव आहे. जगातलं रामभाऊ सर्वात सर्वोत्तम मध इथं मिळतो. स्ट्रॉबेरी जगातली सर्वोत्तम स्ट्रॉबेरी इथं मिळते आणि 80% मला वाटतं स्ट्रॉबेरीचं उत्पादन इथं महाबळेश्वरमध्ये आपण घेतो. हा देखील इतिहास आहे. पुस्तकाचं गावही आहे आणि म्हणून आपला समृद्ध साहित्याचा ठेवा अनुभवायला देखील मिळतोय. इथं खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या इतिहासाचे साक्ष देणारे गडकोट किल्ले आहे. गडकोट किल्ल्यांचं देखील प्रदर्शन पाहिलं आपण. साहसी खेळांच्या उपक्रमाचं आयोजन केलंय. हेलिकॉप्टर राईड आहे, ड्रोन शो आता मुख्यमंत्री महोदयांच्या समोर त्याचं प्रात्यक्षिक होईल. लेझर शो काल परवा बघितला. इथं बायोडायनामिक फार्मिंग शाळा पाहिली, हॅपी स्ट्रीटचा अनुभव पाहिला, कार्निवलचं तर मगाशी शंभूराजनी सांगितलं. फ्लोटिंग मार्केट देखील आहे डाल लेकच्या धर्तीवर, बोटीमध्ये मार्केट, तेही अगदी चांगलं आहे. ॲग्रो टुरिझम आहे, बोट रायडिंग आहे. सूर्यवंशी आपले नागपूरला होते NIT. मी त्यांना म्हणालो, फुटाळा तलावामध्ये आपण बघितला ना तो शो, बोलो तसा शो या वेण्णा लेकमध्ये तुम्ही केला तर त्याचं आणखी जे जे सौंदर्य आहे आणि पर्यटकांना तो फुटाळा तलावासारखा आपला लेझर शो भुरळ घातल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्याचबरोबर लोकसंस्कृतीचा गजर देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून सगळंच आपण पाहतो इथं एका फेस्टिवलमध्ये, फक्त 3 दिवसाच्या फेस्टिवलमध्ये सगळं या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न शंभूराज आणि त्यांच्या टीमने केलेला आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वरांच्या शब्दात सांगायचं तर जो जे वांछील तो ते लाहो अशी अनुभूती या फेस्टिवलला भेट दिल्यानंतर आपल्याला लाभते, मिळते.